फुलंब्री तालुक्यातील डोंगररांगांनी वेढलेली अतिदुर्गम आणि मूलभूत सुविधांपासून वंचित असलेली बावीस गावे शासनाच्या डोंगरी विकास योजनेमध्ये तातडीने समाविष्ट करावीत अशी मागणी विकास पाटील गायकवाड यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. या संदर्भात निवेदन एकोणतीस ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात सादर करण्यात आले. तालुक्यातील गावांचा समावेश डोंगरी विकास योजनेमध्ये झाल्यास या गावांमध्ये पायाभूत सुविधा उभारणी, शिक्षण, सिंचन, पर्यटन, शेती, उद्योग, आरोग्य आणि रोजगार निर्मिती या क्षेत्रांना गती मिळेल. तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक शिष्यवृत्ती, वसतिगृह सुविधा आणि स्पर्धा परीक्षा प्रशिक्षणाची संधी मिळून स्थानिक युवांना शासकीय सेवेत प्रवेशासाठी प्रोत्साहन मिळेल, असं विकास पाटील गायकवाड यांनी नमूद केलंय. या योजनेसाठी वाघोळा, फुफळा, लोहगड, जातेगाव, धामणगाव, सुलतानवाडी, भोयगाव, पिंपळगाव, बाभुळगाव, गिरसावळी, मारसावळी, फाजलवाडी, डोंगरगाव, दरेगाव, चिंचोली बुद्रुक, सांजूळ, बिल्डा, मुर्शिदाबादवाडी, गणोरी, पीरबावडा, रांजणगाव आणि लालवण या गावांची शिफारस केली आहे. विकास गायकवाड यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे या प्रस्तावाचा वस्तुनिष्ठ विचार करून शासन स्तरावर तातडीने शिफारस करण्याची मागणी केली असून या बावीस गावांना डोंगरी विकास योजनेचा लाभ मिळाल्यानंतर फुलंब्री तालुक्याच्या विकासात नवे पर्व सुरू होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.